पडलं म्हणजे आता गर्दीमध्ये धक्काबुक्की होणार.
हे बाजू सरक एक मिनिट हे बरं.
साहेब, आजच्या मोर्चासाठी छत्रपती संभाजीनगरला तुम्ही खास आलात, काय सांगाल?
एकतर हा या मोर्चाचं आयोजन बौद्ध भिक्षू समाजाने नेमकं केलेलं आहे, परंतु या आज जर पाहिलं तर विविध चळवळीतले जे घटक पक्ष आहेत, संघटना आहेत, पक्ष आहेत, विविध राजकीय आंबेडकरी समाज विचाराचे, त्या पक्षाने याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. एकतर ही जी नोटीस आलेली आहे ही नोटीस अत्यंत चुकीची आहे, कारण भारतामध्ये अशा कोणत्याच धार्मिक स्थळाला अशी कधी कधीच नोटीस दिली गेली नाही, परंतु जाणून बुजून आंबेडकरी समाजाचा आणि बौद्ध समाजाचा जो भावनास्थळ आहे त्याला ही नोटीस दिल्याचं समजत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. मुळात ही जमीन विद्यापीठाची नाही, ही जमीन वन वन विभागाची आहे आणि याला साठ सत्तर वर्षापासून आंबेडकरी समाज तिथे जाताना तिथे जाऊन भूमिपूजन जाऊन वंदन करताना दिसत आहे. तिथे विपश्यना केंद्र आहे, तिथे विहार आहे, तरी सुद्धा जाणीवपूर्वक मनुवादी विचाराच्या पी एस एन असं कृत्य केलं समजत आहे, अत्यंत चुकीचं आहे. याचा आंबेडकरी समाज निषेध करतोय आणि राज्य सरकारला मी मागणी करतोय, तात्काळ माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची दखल घ्यावी, अन्यथा आंबेडकरी समाजाच्या रोषाला तुम्हाला समोर जावं लागेल.
मुख्यमंत्र्यांनी परवाच्या दिवशी सांगितलंय का बुवा तुम्ही प्रस्ताव पाठवा, मी बाराच्या बारा धार्मिक स्थळ लिगलाइज करतो.
मुख्यमंत्री, माझं तर स्पष्ट मत आहे, स्वतः मी महायुतीचा घटक पक्ष आहे, अजितदादा बरोबर मी काम करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारत पक्ष म्हणून, तरी सुद्धा राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हिंदी मिक्सचं काम झालेलं नाही. नऊ वर्ष फक्त नाटक चाललंय त्यांचं. वल्लभभाई पटेलचा पुतळा बसला जातो, बाबासाहेबांचा बसला जात नाही. दीक्षाभूमीला पार्किंग, भूमीवर पार्किंग कोणी केलं? पुणे कुणाला जाऊ विचारायचं आम्ही? बौद्ध समाजाचं जाणून बुजून हे नाटक करण्याचा प्रयत्न करतात. चवर तळ्याचं पासष्ट कोटी रुपये का नाही दिलं जातं तळ्याला अजूनपर्यंत? सुशोभीकरण का नाही केलं? भीमा कोरेगावचं साधं तिथं स्वच्छता गृह नाही. नाटकं चालल्यात, नाटकं. त्यामुळे मी राज्य सरकारला सांगतोय, मी जरी महायुतीचा घटक पक्ष असलो तरी तुम्हाला पाठिंबा द्यायचा का नाही यापुढे मी स्वतः विचार करणार आहे, एवढंच सांगतो.
चक्र परिवर्तन दिनाच्या तोंडावर हा ही नोटीस आली आहे, कसं बघायचं याकडे?
एकतर या नोटिशीच्या पाठीमाग कोण आहे याची चौकशी करणे काळाची गरज आहे. कारण हे सरकार, माझं तर स्पष्ट मत झालेलं आहे, हे सरकार बौद्ध विरोधी आहे.
धन्यवाद सर.